जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत tilache ladoo. फक्त मिक्सरमध्ये साहित्य फिरवायचं आणि लाडू बनवायचे. वाव, मस्तच ना? ना पाक बिघडायचं टेन्शन, ना लाडू कडक होण्याचं टेन्शन, ना जास्त मेहनत. फक्त 10 मिनिटाच्या आत हे लाडू तयार होतात. छान दिसतेत ना? चला तर मग लाडू पटकन बनवूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी तीळ, शेंगदाणे, गूळ घेतलेला आहे. 1 कप तीळ घेतले, अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 1 कप मी गूळ घेतलेला आहे. आता आपण पहिल्यांदा तीळ आणि शेंगदाणे छान खमंग भाजून घेऊया. इथे मी तीळ भाजण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तीळ टाकून घेऊया आणि छान हलकासा येलोइश ब्राऊन कलर येईपर्यंत खमंग खरपूस तीळ भाजून घेऊया. आणि इथे काही मिनिटातच आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. तुम्ही या तिळाचा रंग बघू शकता, खूप जास्त भाजलेला नाही, येलोइश कलर आलेला आहे. आता आपण हे तीळ काढून घेऊया आणि शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, इथे आपले शेंगदाणे सुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता मी हे शेंगदाणे काढून घेते आणि हे गार झाल्यावर याचे टरफल सुद्धा काढून घेते. इथे मी शेंगदाण्याचे टरफल काढून घेतलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून ह्याची जाडसर अशी पावडर बनवून घेऊया. खूप फाईन पावडर आपल्याला बनवायची नाहीये. आणि इथे मी शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेतलेत. तुम्ही शेंगदाण्याची पावडर बघू शकता, खूप बारीक मी वाटून घेतलेलं नाहीये. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ टाकून फिरवून घेऊयात. गूळ मी इथे फोडून घेतलेला आहे, त्याला बारीक करणं गरजेचं आहे. इथे मी गूळ बघू शकता छान बारीक करून घेतले. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ टाकायचे आहेत. इथे आपल्याला सगळे तीळ टाकायचे नाहीत, अर्धे तीळ तसेच ठेवायचे, अर्धे तीळ आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. सोबतच मी यामध्ये 1 चमचाभर तूप टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा इलायची पावडर टाकलेली आहे. आता आपण हे फिरवून घेऊया. इथे बघू शकता तीळ आणि गूळ मी छान फिरवून घेतले. आता हे सुद्धा मी या बाउलमध्ये टाकून घेतेय. आता आपण यामध्ये राहिलेले तीळ सुद्धा टाकून देऊया. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तीळ, भाजलेले शेंगदाणे आणि गूळ पूर्ण एकत्र झालं पाहिजे. इथे बघू शकता मी हे छान मिक्स करून घेतले. आता आपल्याला ह्याचे लाडू वळायचे आहेत, पण इथे तुम्हाला हे मिश्रण कोरडं दिसत असेल, बरोबर ना? आता या मिश्रणाचे आपल्याला लाडू वळता येत नाही. आता याला बाइंडिंग येण्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे तूप टाकून घेते. तुपामुळे ना ह्या लाडूला छान बाइंडिंग येते आणि जास्त त्रास न होता खूप पटकन इझिली हे लाडू वळले जातात. आता आपण हे तूप एकदा या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. मी इथे 3 चमचेच तूप घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळूया. इथे तुम्ही बघितलंच असेल, मी मिश्रण हातात घेतले आणि एकदा जसं दाबले तर याची मूठ वळल्या गेली आणि याचा लाडूसुद्धा खूप इझिली तयार होतोय.
सो इथे आपला हा एक लाडू तयार झालेला आहे. छान मस्त लाडू तयार झालेला आहे, छान दिसतोय आहे ना, एकदम सोपी रेसिपी. संक्रांतीच्या घाईच्या वेळेस जर तुमचे लाडू बनवायचे राहून गेले असेल तर हे 10 मिनिटाच्या आत तयार होणारे खूप सोप्या पद्धतीने तयार केलेले लाडू तुम्ही नक्कीच बनवू शकता. चव तर ह्याची खूप जबरदस्त लागतेच आणि लाडूही दिसायला फार सुंदर दिसतात. अशा पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे हे लाडू बनवून घेऊयात. आणि इथे आपले मकर संक्रांती स्पेशल बिना पाकाचे, जास्त मेहनत न घेता, जास्त त्रास न घेता मस्त असे तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. हे लाडू दिसायला थोडेसे छान दिसावेत त्यामुळे या लाडूला मी भाजलेल्या तिळामध्ये छान घोळून घेतले आणि तिळाचं छान कोटिंग करून घेतलेलं आहे. त्यामुळेच तुम्हाला या लाडूवरती तीळ दिसत आहेत. आता आपण लाडू फोडून बघूयात. आणि इथे बघू शकता अगदी सहजपणे हा लाडू फुटला जातो आणि खूप छान दिसतो. याआधी मी पाकातल्या लाडूची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर पाकातले लाडू बनवण्याची इच्छा असेल तर ते लाडू कडक होऊ नये, तोंडात जाताच विरघळावे, इतके हे लाडू ठिसूळ व्हावेत यासाठी मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. सो तुम्ही हा व्हिडिओसुद्धा नक्की बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. सो तुम्हाला जर आजच्या व्हिडिओची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.